सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र मंजूर येथील देवस्थान जमिनीवर जबरदस्तीनं अतिक्रमण करून धार्मिक तेढ व सामाजिक कलह निर्माण करण्याचा प्रयत्न चालू असल्यामुळे त्यावर योग्य ती कारवाई करावी या मागणीसाठी समस्त ग्रामस्थ देवस्थान ट्रस्टच्या वतीने तहसीलदार महेश सावंत तसेच तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांना निवेदन देण्यात आलंय. याबाबत योग्य ती कारवाई न झाल्यास येत्या 21 जुलै 2025 पासून तहसील कार्यालय येथे बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. निवेदन दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की श्री क्षेत्र मंजूर येथे सुमारे 50 वर्षांपासून श्री स्वामी शिवानंदगिरीजी महाराज हे वास्तव्यास आहे. त्यांनी 1988 साली सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टची निर्मिती करून मंजूर येथील 1.61 हेक्टर जमिनीचं खरेदी खत केलेलं आहे. त्या अगोदर हे क्षेत्र चासनळी येथील आहेर कुटुंबीय मालकीचे होते. त्यांनीही सदर क्षेत्र घोडेराव कुटुंबियांकडून खरेदी केलेलं होतं. घोडेराव यांच्याकडे हे क्षेत्र वारस हक्कानं वडिलोपार्जित पद्धतीने आलेलं होतं. असं असताना देवराम पगारे व त्यांचे कुटुंबीय हे श्री स्वामी शिवानंदगिरीजी महाराज व देवस्थान ट्रस्टला सोशल मीडियाच्या माध्यमातून सतत बदनाम करून त्यांची सामाजिक, नैतिक, धार्मिक बदनामी करून छळ करत आहेत. समाजात द्वेष निर्माण करून धार्मिक तेढ व कलह निर्माण करत आहे. हे कृत्य 2 ते 3 वर्षांपासून सतत चालू आहे. त्या संबंधात देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थ यांनी वेळोवेळी महसूल प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला अर्ज विनंती दाखल केलेली आहे. त्यावर योग्य ती कारवाई न झाल्यानं ग्रामस्थांच्या व भाविकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. सदर क्षेत्रामध्ये दिनांक 11/7/2025 रोजी कुठल्याही प्रकारचा कायदेशीर मार्ग विचारात न घेता पगारे कुटुंबियांनी व हितसंबंधित यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाचा मोठा पुतळा स्वतःच्या स्वार्थासाठी चारा पिकामध्ये आणून ठेवला. शेजारीच ओसाड जमीन व जंगल झाडे झुडपे असल्यानं सदर राष्ट्रपुरुषांचा हा एक प्रकारे अवमान व विटंबना आहे. असा प्रकार करणे अयोग्य आहे. या कारणानं पोलीस स्टेशन कोपरगाव यांना सदर बाब कळवून त्या ठिकाणाहून पुतळा काढण्यात आला. सदर क्षेत्रामध्ये पगारे यांनी बांबूचे शेड करून RPI पक्षाचा ध्वज लावला आहे. अशा प्रकारे वरील व्यक्ती हेतुपुरस्सरकृत त्रास देत आहेत. तरी प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी अशी विनंती करत तसे न झाल्यास समस्त ग्रामस्थ व भाविक दिनांक 21 जुलै 2025 रोजी या तारखेपासून तहसील कार्यालय या ठिकाणी बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचं त्यांनी शेवटी म्हटले आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
मंदूरचे ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला एक निवेदन देऊ इच्छितो की मंदूर देवस्थान ट्रस्ट ट्रस्टने 4 वर्षापूर्वी रीत 2 भोगवटदार 2मधून जमीन खरेदी केलेली, ती यापूर्वी अनेक लोकांनी खरेदी केलेली होती. माझ्या आठवणीबरोबर जवळजवळ 80पासून त्या ठिकाणी 2-4 कुळं येऊन गेलेले. या ठिकाणी दुशिंग होते, गायकवाड होते, घोडेराव होते आणि आहेर शेवट. त्यानंतर आश्रमाने देवस्थान ट्रस्टने ती जमीन खरेदी केली, 4 वर्षापूर्वी खरेदी केली. पण रमेश देवराम पगारे हा एक दलित कार्यकर्ता आहे, त्यांनी सांगितलं की मी माझ्या वडिलोपार्जित जमीन आहे, माझा तिथं हक्क आहे आणि असं म्हणून तो तिथं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर कागदपत्र न करता तो तिथं कब्जा घेण्याचा प्रयत्न करतो. काल परवा त्यांनी तिथं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा तिथं छोटा आणून बसावायचा तिथं प्रयत्न केला. तिथं एक वाटबीट टाकून त्या ठिकाणी ते गोशाळेचं तिथं घास आहे, त्या घासामध्ये तो तिथं अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करू राहिला. शिवाय महाराज shivanandgiri maharaj यांच्याबद्दल अतिशय अपशब्द वापरतो आणि त्याच्यामुळं आमच्या भागातील जेवढे स्थानिक आहे, ग्रामपंचायत सगळे ग्रामस्थ असो, भाविक असो, यांच्या सगळ्यांच्या भावना दुखावलेल्या आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, समतोल बिघडण्याची शक्यता तरी शासनाने यापूर्वी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, पण शासनाने यापूर्वी अशी काही तात्पुरती समज दिली, पण ते ठोस अशी कुठलीही कारवाई झालेली नाही. त्याला आम्ही पर्याय सांगितला का तुझं जर कायदेशीर असलं तर तू कोर्टातून घे, कब्जा घे, रीतसर तुला काय असेल ते करून घे, आमची कुठल्या प्रकारे हरकत नाही, पण तू बेकायदेशीर काय तिथं कब्जा घ्यायचा प्रयत्न करू नको. तरी आमची ग्रामस्थांची सगळ्यांची या ठिकाणी विनंती आहे की या शासनाने याचा बंदोबस्त करावा आणि या महाराजांना जे संरक्षण मिळावं, हे जे अपशब्द बोलतो यापासून संरक्षण मिळावं. जर आपण या ठिकाणी कारवाई नसेल करत तर 21 नंतर आम्ही सगळे गावकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहोत, याची शासनाने दखल घ्यावी असे मी गावकरी म्हणून बोलतो.
आम्ही आज मंजूर या ठिकाणाहून आलेलो आहोत. मंजूर आणि परिसरातील सर्व नागरिक एका अतिशय गंभीर अशा प्रश्नानं त्रस्त आहेत. श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट यांनी मंजूर येथील गट नंबर 310 ही जमीन 4 वर्षापूर्वी कायम खरेदी खतानं भोगवटा वर्ग 2 होती, त्यामुळं कलेक्टर साहेब यांच्या परवानगीनं चासनळी येथील श्री आहेर कुटुंब यांच्याकडून खरेदी केलेली आहे. ती त्यांनीसुद्धा पूर्वपरवानगीनेच खरेदी केलेली होती. त्या जमिनीचा मंजूर येथे ज्या पगारी कुटुंबियांनी अतिशय गावातील वातावरण दूषित करून कलह निर्माण केला, गावातील सामंजस्य धोक्यात आणलं, समाजामध्ये वादविवाद आणि तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्या जमिनीशी त्या कुटुंबाचा काडीचाही संबंध नाही आहे, कारण आहेर कुटुंबांना ती घेताना जी घोडेराव यांच्याकडून खरेदी केली ती घोडेराव यांच्याकडे वारसा हक्कानं आलेली जमीन आहे. त्या जमिनीचा पूर्ण सर्च घेऊन देवस्थानने ती कायमस्वरूपी खरेदी केलेली आहे. त्यांना आम्ही वारंवार सांगितलं आहे की तुम्ही या जमिनीचं सरकार दरबारी जा, महसूल प्रशासनाकडे जा किंवा न्यायालयात जा. न्यायालय जो निकाल देईल तो देवस्थानला मान्य राहील, ग्रामस्थांना मान्य राहील. परंतु त्यांनी तसं न करता त्यांनी परस्पर त्या जमिनीमध्ये जाऊन ज्या गोपालांचा घास त्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये जबरदस्तीनं कब्जा करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांनी जाऊन पलंग टाकून रावटी निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. प्रशासनाला याच्यापूर्वी आम्ही 2-3 वेळा महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांना आम्ही तशा पद्धतीनं निवेदनं दिलेले आहेत, परंतु प्रशासनानं फक्त तात्पुरती समज देऊन त्यांना सोडून दिलं आणि त्यांनी महाराजांच्या बाबतीत नको त्या गोष्टी नको त्या भाषेत बोलल्या जात आहेत. ग्रामस्थांच्या आणि परिसरातील सर्व भाविकांच्या भावना अतिशय दुखावल्या गेलेल्या आहेत, अतिशय तीव्र असंतोष पसरलेला आहे. त्यांनी 11/7ला आता 11/7 जुलै 2025ला त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा घेऊन गेले आणि त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं. म्हणजे जेणेकरून काहीतरी अघटित दाखवायचं, पुतळा कदाचित त्यांनीच फोडायचा, विटंबना करायची, देवस्थानवर किंवा गावावर आरोप घ्यायचे, अशा प्रकार त्यांचा त्या ठिकाणी दिसतोय. आमचा गावामध्ये तुम्ही आजही येऊन बघितलं तर सर्व लोक समाज अगदी समाज एकोप्यानं राहतोय, कुणालाही कोणाबद्दल द्वेष नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सर्वांना अगदी धोक्यात आणून ठेवलं आहे. कोणावर मी विनयभंग दाखल करील, मी कुणावर ॲट्रॉसिटी दाखल करील, अशा प्रकारचं भीती तयार करायचं आणि गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं. त्याच्यामुळे अतिशय असंतोष आहे गावामध्ये. प्रशासनाला आम्ही आता निवेदनाद्वारे सांगतोय, या निवेदनाद्वारे प्रशासनाने योग्य ती कारवाई केली तर ठीक, अन्यथा आम्ही या ठिकाणी येऊन हजारोंच्या संख्येने उपोषण 21 तारखेपासून या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
शासनाने दखल घ्यावी.
85 वर्ष माझं वय झालेलं आहे. मी 85 वर्षापासून पाहतो ह्या व्यक्तीचा तिथे काहीच संबंध नाही आणि तो आता बळजबरी काहीतरी हे वाद निर्माण करून दूषित परिणाम निर्माण करणार आहे.
तुमची मागणी काय?
हां,
मागणी काय? मागणी?
आमची मागणी काय आहे? शासनाकडून खरेदी घेतलेली आहे ना सविस्तर न्यायालयाकडून एक योग्य ते कारवाई झाली पाहिजे त्याच्यावर.
योग्य ती कारवाई झाली, योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
श्री क्षेत्र मंजूर तालुका कोपरगाव येथील सिद्धेश्वर देवस्थानच्या वतीनं सर्व ग्रामस्थांनी जे निवेदन दिलेलं आहे त्याची दखल घेऊन प्रशासन पुढची योग्य ती कारवाई करेल. त्याच्यात बाकी काही कायदा कोणी हातात घेऊ नये असं आमचं सर्वांना आवाहन राहील. जे कोणी असेल त्या व्यक्तींना पण, बाकी गाव ग्रामस्थांना पण, कारण त्याच्यामुळं काय होतं, विनाकारण हां, तर असं न होऊ देता शांततेच्या मार्गाने आम्ही पोलिसांना कळवतो.
तेढ निर्माण.
कायदेशीर योग्य ती कारवाई, चूक कोणाची असेल तर त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल. Thank you.
Monsoon धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. प्रवेश सुरू. कोपरगाव तालुक्यातील एकमेव A+ मानांकन असलेले रयत शिक्षण संस्थेचे Shri Sadguru Gangagir Maharaj Science Gautam and Sanjeevani Commerce College, Kopargaon, जिल्हा अहिल्यानगर. 11वी, 12वी आर्ट्स, कॉमर्स, सायन्स, HSC व्होकेशनलचे प्रवेश सुरू. प्रथमच AI सेंटरची सुविधा उपलब्ध. त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा.
आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क 9145355455 व 9823255355.